श्री छत्रपती शिवाजी महाराज, श्री छत्रपती संभाजी महाराज व लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांना विनम्र अभिवादन करून श्री ओम साईराम मित्र मंडळ सर्व गणेश भक्तांचे सहर्ष स्वागत करीत आहे. मंडळ यंदा 14व्या वर्षात पदार्पण करीत आहे. मंडळाने जनजागृती, समाज प्रबोधन, ऐतिहासिक, धार्मिक, पौराणिक आणि देशभक्ती अशा विविध विषयांवरील देखावे सादर करण्याच्या उज्ज्वल परंपरेला धरून यावर्षी सादर केलेला धार्मिक देखावा श्री स्वामी समर्थ प्रकटोत्सव. उद्धव नावाचा एक लाकूडतोड्या आपल्या कुटुंबासमवेत राहत होता. दिवसभर लाकडे तोडून तो आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करीत होता. पण एके दिवशी,
अव्वा, ऐकलत काय? घरात जेवढी लाकडं होती ती समधी संपत आली. आज सांच्याला लाकूड फाटा मिळाला नाही ना, तर चूल काय पेटायची नाही.
रानात सुद्धा सुक्या लाकडांची वानवा आहे, त्यात राजेसाहेबांनी ओली लाकडं तोडाय मनाई केली आहे. माहित आहे नव तुला?
पर म्या काय म्हणते, एकच जंगल आहे वय, आणि राजेसाहेब तिथं कशाला येत्यात बघाया?
एकदा पकडून नेतील ना तवा कळल तुला.
मी आपण जमल तेवढा पातेरा गोळा करते नि पेटवते चूल. लाकूड फाटा नाही तर राहूया आपण उपाशी.
हे बघ, सकाळ सकाळ झाली का तुझी टिरटिर सुरू? आता जातो आणि लाकूड पाटा घेतल्याशिवाय परत येत नाही घरात, लक्षात ठेव. तुला काय वाटतं ग, मी तिकडं काय झोपा काढायला जातोय होय? रानात एक सुका झाड नाही आणि वला झाड तोडायचा म्हणजे राजासाहेबांची भीती, आणि आपल्या पोटाची खळगी भराया ओल्या फांदी फुलावर घाव घालायचा, त्यांचा जीव घ्यायचा, आपल्याला नाही पटत बघ हे. अगं ज्याने चोच दिली या तोच दाना पण देईल. परमेश्वर कुठल्या ना कुठल्या रूपात येईल, आपल्याला मदत करेल. आता चल राहू दे, येतो मी. आणि हा लाकूड फाटा घेऊनच येतो या. आणि रागातच लाकूड तोड्या जंगलात निघाला. मनाशी पक्के ठरवून की आज लाकूड फाटा घेतल्या बिगर परतायचं नाही. पोटाची भूक आणि पत्नीचे बोलणे ऐकून तो तडक कर्दळी वनात पोहोचला. कर्दळी वन, जिथे घनदाट जंगल, मोठमोठी वारुळ, हिंस्त्र श्वापद, वाघ, मोठमोठे साप, विंचू याची भीती न बाळगता तो एका झाडापाशी थांबला. झाडाची सुकलेली फांदी पाहून खुश झाला. झाडाला नमस्कार करून त्याची माफी मागून झाडावर चढला व फांदी तोडू लागला. आणि फांदी तोडताना त्याच्या हातून कुऱ्हाड निसटते व खाली पडते. अरे देवा, कुऱ्हाड तर खाली पडली. चला आता उतरून आणाया हवी.
अरे बापरे, हे काय वारुळातून रगात कसं येत या? अरे देवा, काय झालं ये? उद्धवा, उद्धवा, डोळे उघड. आ? अक्का, काहीच दिसत नाही, सगळीकडे काळोख पसरलाय. तोच तर दूर कराया आलोय आम्ही. उद्धवा, अरे आम्हीच आहोत दत्तगुरु, आम्हीच होतो श्रीपाद श्रीवल्लभ, आम्हीच होतो नृसिंह सरस्वती, आणि आम्हीच आहोत श्री स्वामी समर्थ. हो हो, पटली पटली बघा, सगळी ओळख पटली स्वामी, स्वामी सगळी ओळख पटली बघा. मग पटली ना ओळख? भिवू नकोस, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, मी तुझ्या पाठीशी आहे,
निराकार गुरु गुरु रे निर्गुण, गुरु सृष्टिकर गुरु विश्वंभर.
मी तुझ्या पाठीशी.